जय सद्गुरू शेख मोहम्मद महाराज. योगसंग्राम अध्याय पहिला, ओवी. जे जे अवसान धरुनी मेले, ते ते तैसेच पावले, या लागी न करणे बरळे मन कल्पनेचे. या ओवीतून सद्गुरू शेख मोहम्मद महाराज सांगतात, मनुष्य मरताना जी मानसिकता धरून मरतो त्याला तीच गती मिळते. म्हणजेच माणसाच्या मनात जो विचार, वासना, विषय, ज्या कल्पना, इच्छा, अपेक्षा असतील आणि तो विचार सतत त्याच्या मनामध्ये येत असेल आणि त्याचा मृत्यू झाला तर त्याला तीच गती प्राप्त होते. त्यामुळे मरताना कोणतीच संकल्पना मनात धरू नका, म्हणजे आपले विचार शून्य करा, असा संदेश शेख मोहम्मद महाराज आपल्याला या ओवीतून देत आहेत. रामकृष्ण हरी.